ती केसात.
अरे वा बी आहे त्या का, बघ बघू दे की जरा.
हो असते तर पोरांच्या केसात कुठं का बस.
अरे ही फिरतोयच की भवान्या घेऊन संग.
मग काय त्यांना डोकं चिटकावाय जातो होय.
गेल्या बिले असल्या म्हणजे म्हणून बघू दे की जरा. आणि ही केस कशा पांढरी केली ती, तो कलर बिलर दिला का काय पांढरा?
अग नाही.
काय करून ठेवलंय म्हाताऱ्या माणसावानी बाबा.
अग कलर असतो तो कलर.
शहरात गेलं की असलंच काय बी नवीन थेर सुचतंय ते तुला बघ.
हायलाइट म्हणतात त्या.
हायलाइट.
आई तू एक गोष्ट बघितली नाही?
काय रे?
नीट बोल बाबा, ते अडाणी आहे, नीट समजून सांगतो, शहरात
काय दादा?
हा अडाणे झालं यांचं सुरुवात.
गेलेला आहे.
अडाणी अडाणी उग नाही केला एवढा सगळा प्रपंच.
झालं चालू. आई अग तू एक गोष्ट बघितली नाही?
काय रे?
माझ्या हातात काय दिसेना तुला?
काय रे?
तुला काय म्हणलेलं फोनवर?
हा.
आयफोन घेणार, आयफोन. बघ आयफोन घेतलाय. चल आपण फोटो काढू. थांबा. कसं काय दिसतंय?
लय भारी दिसतो यार. मी गोरी निघते का रे?
आ मग मी पण दिसतोय गोरा थोडा. भारी का नाही?
शाला आयफोन म्हणते ती होय.
हो.
काय र ही किती महागायचं घेतलाय तुला का नुसतंच आयफोन आयफोन करतोय सच्चा. हा
असू दे, घेतला नाही मी.
ए फोटो बिटो काढणं कसा टोमना हानते बघितलं का, मी गोरी दिसते म्हणून?
मग
हा हो ना, माझ्याकडे बघून बोलते का नाही?
असू दे तात्या साहेब.
तुमच्याच्यानं घेणं झालंय का? माझ्या पोराने बघा केवढा मोठा फोन घेतला.
आता आईलाच ठेवून जायचंय आयफोन.
डोंबला कळायचं तिला. <laughs> तेव्हा चालला तो हे.
बघ हे यांचं असं असतं बघ.
अगं असू दे आई.
काय नको मला फोन बिन, तुलाच नी बाबा, तुला लागतो. राहू दे.
तुला नवीन घेऊ आपण असलाच. हा
नको बाबा, काय मला करायचं एवढ्या मोठ्या फोनला, बघतोय ना.
साधं डबड घेऊन दे की बटनाचं, हे कशाला देतो उगाच.
त्यांना दे असला मोठा घेऊन
बरं तात्या साहेब तुम्हाला देऊ.
सुपा एवढा.
बघ.
तुम्ही का हसताय ग?
ए हसू नका, आमच्या आई डेंजर आहे.
ए तू काय ती तसलं नक्षी बिक्षी काढते ना?
हो.
मग ते आमच्या बी इथं काढ बघ तसलं. ती नसतं का असं ती पत्रा ती ही नसतो का ग असा ही करायचा,
काय? स्लॅब म्हणताय का तुम्ही?
त्याला ती नक्षी काढून दे.
नक्षी म्हणजे गोंदा नव बितडावरच काढते नक्षी ती.
काय बी कसं म्हणत असताव.
ते ती अडाणी आहे, सांगावं लागते बाबा समजून.
अगं तुळशी वृंदावन असतं ना, तुळशी वृंदावन
तात्या असू द्या.
हम्म.
तसलं काढ.
हा
आणि पायऱ्या बिऱ्या लय छान काढ बघ.
माझ्या सुनासाठी ती करणार आहे मी, माहित आहे का?
तुळशीला पायऱ्या काढ, तुळशीवर चढ.
बघाय ती काय म्हणून असं चिडवते तर मला.
असू दे, मजा करते ती.
अरे पण मी चांगलं सांगते ना, पायऱ्या नसते त्या का तुळशीला?
का करून घ्यायचे सगळं, घरच नवीन बांधायचं आपण.
हा मग तीच म्हणती तिला, हिला चांगलं जमत ना र ती करायला,
तिला जमतंय सगळं चांगलं.
म्हणून तिला म्हणती तिलाच द्यायचं काम.
आता ती शहरातल्या पोरी आहेत त्या, ती हुशार आहे त्या, शिकलेल्या आहेत त्या. तू एक गाड्या नाही म्हणून तुला मी करून घेतली, आता कोण तुला करून घेतला असता?
आता साहेब नका काय म्हणू तिला आता. आणि तशी आमच्या आई ना लय सुगरण आहे, माहितीये का?
तुला माहित आहे का त्यांचं आणि माझं त्यामुळेच पटत नाही बघ. सारखं अडाणी अडाणी प्रपंच केला का नाहीच? हा
काय करू आपण, तिकडे शहरातच राहू, तुम्हाला तिकडेच बोलवून घेतो की मग. तात्या साहेब, आणि तुमच्यासाठी ना लय मोठं गिफ्ट सरप्राईज केलंय मी.
बर.
हा माहितीये काय?
हा.
गाडी.
लक.
शिवभाऊने ना प्रकरण करून दिलंय. थोडे दिवस फक्त गाडी घेतो, मग तुम्हाला बोलावतो पूजायला.
होय, येऊ की आम्ही दोघं बी.
काय बाद झालं की आता ते केस.
थांब की त्याला बोलतोय, बोलू दे की जरा.
त्याच्या का तोंडाला धरलंय का म्या?
मग ना हा तुम्ही भांडू नका, मी चांगलं काहीतरी सांगतोय जरा.
ऐक.
सांग बाबा सांग.
हा शिवभाऊ ना लय चांगला माणूस आहे.
होय ना,
मी गेल्यापासून सगळी मदत मला करतात. माझं राहणं खाणं, मला काम लावून दिलं, आता ना गाडी बी घेऊन देणार आहेत.
हा. देव माणूस दिसतोय का?
खरं म्हणतो का रसाच्या?
लय देव माणूस हो.
आणि ती जेवणाची तुझी काळजी घेते तर ना?
सगळे घेतात.
होय.
मी त्यांना म्हणलेलं चला म्हणून, पण त्यांना काम असतं म्हणून नाही आलं.
हा.
अरे मग तो घेऊन यायला पाहिजे होतं त्यांना रे एकदा.
अगं मी लय वेळा म्हणलं चला चला घरी चला, एकदा गावाकडे जाऊ.
अरे तशा देव माणसाला आणत जा, म्हणजे माहित आहे का जरा त्यांना खाया पिया घातला असतं जरा. हा तुझी काळजी घेते तर म्हणल्यावर त्या माणसाला विसरून चालेल का मला सांग बरं?
हो.
हा
नाही नाही, परत कधीतरी.
एक दिवस येच घेऊन त्यांना, म्या बोललोय म्हणून सांग.
हा हा चालेल की,
ऐकायचं, म्या बोलवले म्हणल्यावरती येतीलच.
येतील की.
तू म्हणलीस तर.
आणि तुम्हाला माहिती आहे का तात्या साहेब, ती एक गोष्ट सांगायचीच राहिली.
हा. काय रे?
ते आपलं वस्ताद शिवभाऊचं दोस्त होत, तिकडं आलत.
हा. लोक.
शिवभाऊनी ना त्यांना मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेलंय.
लोक लोक.
आता ती लवकरच ठीक होतील माहितीये का?
बरं होईल, बरं होईल.
मला तर लय भारी वाटतंय.
बरं झालं बाबा ती नीट झालं तर बिचारा रे.
शिवाबा खरंच लय भारी माणूस दिसतोय.
आणि सगळं पैसा खर्च त्यांनी केलाय, 5-6 लाख केला असतात.
तो
होय.
हो.
बघ आता आहे का
कोणी कोणासाठी रुपये देत नाही बिचाऱ्याने,
हा
देत नाही ते.
5-6 लाख खर्च केले म्हणजे कसला माणूस म्हणा, देव माणूसच झाला की तो.
म्हणजे लय जीवलग मैत्री होती वाटतं त्यांची.
होय.
होय.
मला सांगत असतात, वस्तात दिसलं तर रडलं ती.
अरे.
तर शिवभाऊ लय चांगला आहे. एक दिवस ना नक्की घेऊन येतो मी त्यांना.
घेऊन ये.
असू दे, तू त्यांची संगत सोडू नको बर का हा
नाही नाही, अजिबात नाही, त्यांना कधीच नाही विसरणार मी.
इसरत बी जाऊ नको आणि त्यांना जरा हे करत जा बाबा, मान सन्मान देत जा जरा, म्हणजे तशा माणसाला बरं वाटतं र.
हा हा,
माणसं दुसरी काड्या घालणार असे त्यांचं ऐकत जाऊ नको.
नाही नाही, अजिबात नाही.
ऐकत जाऊ नको.
हा.
आयुष्यात तुमच्या नंतर ना फक्त त्यांनाच मान सन्मान देईन मी, बाकी नाही कुणाला.
बस.
होय र.
हा.
अरे ती कसला अभ्यास करते ना रे ही?
हा.
काय ती काय इंजिनियर का काय म्हणली होती?
हा, इंजिनिअरिंग.
मग ती कधी दाखवून आणणार आहे तिला ती इंजिनियर तिचं?
जाईन की.
कवा?
आता जातो थोड्या वेळाने.
जावा बरं जरा, ये तिला फिरवून हे करून जरा दाखवून काम धंद्याचं. आणल्यापासून तो बसवली घरात अरे तिला. हा हा.
बर जातो.
ती म्हणत असेल का नाही काहीतरी?
तू नाश्त्याचं कर की काहीतरी.
काय विचार करत असेल?
नाश्त्याला कर की काहीतरी, मग जातो.
काय करू सांग की तूच.
तिला ना पोहे आवडतात. हा, म्हणजे मला बी आवडतात.
अरे मग ती सांगायचं सोडून तूच सांगतोय बाबा. तुला इतकीच माहिती दिसती बाबा तिची.
अगं म्हणजे मला माहित, अगं रोज ती माहिती झाली त्यांच्या ऑफिसला जाऊन जाऊन मला.
लयच माहिती दिसती बाबा तुला झालेली.
लोक कोणाचा आहे?
हा कळलं का आता?
तात्या,
मारलाय हाताहात म्हणायचं तो.
हा बोल बाय.
तुम्हाला गावाकडे आवडतं की शहराकडे?
हिथंच बरं वाटतंय, आसरून पसरून आहे.
पण कधी असं वाटत नाही तुम्हाला की आपण शहरात जावं, बघावं की आपला पोरगा कसा आहे, काय चालू आहे?
काय करायचं शहरात त्या गिचमिड कालव्यात येऊन बाया. हा इथंच बरं आहे की.
त्यांना इथं लोटांगण घ्यायला लागतं ना.
चालताना धडका लागते त्या शहरात.
अवघड आहे. ने बाबा शहरात न्याय निघालाय तू.
हे नकोय बाबा, इथंच बरं आहे.
मग चला मॅडम, तुम्हाला नेतो, नाहीतर ह्यांची भांडण असं चालू असतं.
चल.
ए नाही बाबा.
चला. ए, आई जाऊन येतो मी.
हा.
खातोच
ते कसली शेती?
ते ह्याची कापूस लावला. कापूस आहे का तो?
<laughs> कॅमेरा चालू आहे.
कापूस तुला माहितीये का, ह्या अगोदर आपलं रान होतं.
काय? हा, मग तुम्ही शेती करायचा
पण आता नाहीये.
का?
ते आमच्या चुलते आणि भाऊकींच्यात थोडासा वाद होता, म्हणून ते त्यांना गेलं. नाहीतर ना मी तर अशी कोंबड्यांची पोल्ट्री टाकणार होतो, मग मी आलोच नसतो शहराकडे.
वा. आणि मग आपण कसं भेटलो असतो?
हो, जे होतं ते चांगल्यासाठी.
हम्म. ही मंदिर किती छान आहे.
तुम्हाला माहितीये का, हे मंदिर ना माझ्या आजोबांनी बांधलंय.
हम्म. हा. वाव, कसलं भारी ना पल्लू.
हा, भवानी मातेचं मंदिर आहे.
वाव.
आणि तुम्ही जी गोष्ट इथं मागाल ना ती पूर्ण होते.
हम्म. मी पण मागणार आहे. तुम्ही नाही मागणार?
मागा. मी खूप काय मागितलंय आणि देवीने दिलंय सुद्धा मला.
हम्म.
या.
हो.
हॅलो. हा,
मी जाऊ?
अरे आलोय कालच. हा, नाही उद्या जाणार आहे. हम्म. तू कुठे आहे? बर बर, भेटतो. ठेवू का?
ऐक ना, ते बघ ते किती छान आहे ना.
हो, छान आहे.
ए तिकडे चल, तिकडे जाऊया.
हो, चल चल.
ये बघ, हे वालं. चल आपण फोटो काढूया. याच्यावर फोटो काढूया.
ए, सेल्फी घालू, सेल्फी. हो.
ये ये ये, इकडे इकडे इकडे.
हे घे, हे घे, हे घे असं.
तिकडे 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 पकड, मी पकडते.
हं.
बाय. वाव, अजून एक काढ, अजून एक वेगवेगळ्या याच्यामध्ये.
<laughs> हेच तर, जास्त घे, जास्त घे.
हो, हे बघ. <laughs> अगं पडशील खाली.
हे मस्त दिसतंय.
चल चल, ए मला पकड पकड, मला पकड. <laughs> तुला नाही पकडता आलं.
छान आहे, छान आहे.
ऐक ना, आपण सचिनला दाखवायचं का? चल चल चल, हे घ्यायचं का?
चल.
छोटाला घेऊ.
वैष्णवी, वैष्णवी, अगं, काय झालं? रडतेस कशाला?
काय झालं म्हणजे? तुम्ही मला एकदा पण नाही सांगितलं तुम्ही पुण्याला जाणार आहात म्हणून. मी किती फोन केले, किती मेसेज केले. का असं माझ्याशी वागलात? मी एवढी वाईट आहे का?
अगं तू वाईट नाहीयेस, पण काय करणार ना, शहरात काम असतं, वेळ नसतो म्हणून कॉल मेसेज करता आला नाही मला.
वेळ काढावा लागतो. आणि मी मेसेज केले, कॉल केले, तुम्ही एकदा पण मला रिप्लाय नाही दिला. मला तुम्ही ब्लॉक करून टाकलं. का असं वागलात माझ्याबरोबर?
वैष्णवी, कसं सांगू तुला?
माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. तुम्ही एकदाही तुम्हाला असं नाही वाटलं की फोन करावा मला, आणि मी इथे वाट बघत बसली.
अगं वैष्णवी, बरोबर आहे, पण तुला तर माहिती आहे, मी फक्त तुला एक चांगली मैत्रीण समजतो आणि प्रेमाचं म्हणलीस तर माझं प्रेम दुसरं कोणीतरी आहे.
दुसरं कोणीतरी म्हणजे प्रिया का?
नाही, प्रियाला तर मी कधीच विसरलो.
मग कोण आहे ती?
आहे कोणीतरी शहरातली.
किती नशीबवान असेल ना ती. तुमचं प्रेम तिच्यावर आहे. तिच्या ठिकाणी मी असते तर किती आनंदी असते.
अगं पण तू आहेस की, तू माझी एक चांगली मैत्रीण आहे आणि आयुष्यभर मित्र म्हणून मी आहेस की सोबत, त्यामुळे तू कसले पण विचार नको आणूस मनात.
पण माझं तुमच्यावर प्रेम आहे. मला घेऊन चला ना. एकदा विचार करा ना माझा. तुमचा विचार बदला ना हो.
हे बघ वैष्णवी, मी माझा विचार नाही बदलू शकत.
मला खूप मोठं नाव कमवायचंय, पैसे कमवायचे, खूप मोठं व्हायचंय ग मला, आणि त्यासाठी मला शहरात राहावं लागणार आहे. त्यामुळे हे बघ, माझा विचार करणं बंद कर. समजतंय का तुला? आणि रडायचं नाही. हम्म?
कसा विचार बंद करू काही समजत नाहीये.
अगं वैष्णवी, मी आहे, मी बोलेन तुझ्यासोबत, आयुष्यभर साथ देईन, पण एक मित्र म्हणून. बाहेर पड, माझ्यातून बाहेर पड, माझा विचार करणं बंद कर. तुला त्रास होईल, 100% त्रास होईल बाळा, हे तुला करावं लागेल.
ठीक आहे, तुम्ही कधी जाणार आहात?
उद्या.
जाताना एकदा मला भेटून जा. नंतर कधी नाही म्हणणार आहे मला भेटा.
भेट.
फक्त एकदा.
प्रयत्न करेन.
मी वाट बघेन. सूरज येते मी.
जा.
काळजी घ्या.
तू पण घे तुझी काळजी. पौर्णिमा, ए पौर्णिमा, पल्लवी मॅडम कुठे गेल्या असतील या? पौर्णिमा,
चल बॅग घे पॅक करायला.
चालेल.
पौर्णिमा, अगं चल ना, जेवण करायचं ना.
मला नाही जेवायचं.
आणि रडायला काय झालं तुला?
सगळं करून सवरून साजूकपणाचा आव आणतोयस का?
म्हणजे मॅडम, मी तर काय बोललोच नाही अजून सकाळपासून तुला.
तुला काय म्हटलं होतं मी?
काय झालं?
तिच्या डोळ्यात पाणी आलेलं अजिबात बघवणार नाही मला म्हणून.
अहो, पण थोडी ना माझ्यामुळे आलंय ते. घरातले काय म्हणलेत का?
तुझ्यामुळेच आले.
मॅडम, मला एकदा बोलू द्या तिच्याशी जरा.
काय बोलतोस? बोलण्यासारखं काय बाकी आहे आता?
मी बोलतो, तुम्ही आम्हाला एकटं सोडता?
आवरून ये ग लवकर.
निघायचं आपल्याला. ही तर ऐकून तर घेत नाही, काय नाही. अगं पौर्णिमा, काय झालं रडायला? चल ना जेवण करायला जायचंय.
तिलाच घालजा जेवायला जा.
तिला? तिला कोणाला? पल्लवीला? ती करेल ना जेवण.
आता असं नको समजू की मला काहीच माहिती नाहीये.
अगं काय झालं सांगशील तरी, मग मला कळेल.
काय नाही, तू असाच आहेस, सगळ्या पोरींना मिठी मारत बसतो.
मी कोणाला मिठी मारली?
जास्ती साधं नको बनूस.
अच्छा, ती वैष्णवी.
बघितलं आहे तुझं नाव लक्षात तिचं.
अगं ती माझी मैत्रीण आहे, मग असणार ना बाबू नाव लक्षात.
मैत्रीण नाहीये, मला तर काहीतरी दुसरंच दिसलं.
अगं असं खरंच काही नाहीये.
हा, आता नको लावू लाडी गोडी.
तू माझं ऐकून घेणार आहेस की नाही?
कशाला? तिला ऐकव ना तुझं, सगळं ऐकून घेईल तुझं.
अगं
माझी कशाला गरज आहे तुला?
तुझीच तर गरज आहे. अगं ती फक्त माझी एक मैत्रीण आहे.
बघून तर असं वाटलं नाही मला.
आता तुला खरं सांगू का, तर तिचं आहे माझ्यावर प्रेम.
बघितलं आहे तिचं तुझ्यावरती प्रेम, आणि तुझं पण असेल तिच्यावरती प्रेम.
अगं पण माझं प्रेम कोणावर ऐक तरी.
मला फसवलंस तू.
पण माझं प्रेम ना ह्या फुगलेल्या गालावर आहे, म्हणजे तुझ्यावर आहे पौर्णिमा.
हा, आता नको लावू लाडी गोडी.
आता यात लाडीगुडी कुठे लावतोय?
मला सगळं माहितीये, म्हणूनच तू मला गावाकडे आणत नव्हतास.
अगं असं काही नाहीये, ती माझी फक्त एक चांगली मैत्रीण आहे. हा, मित्र मैत्रीण असतात की नाही?
असतात, पण मित्रमैत्रिणी अशा मिठी मारत नाहीत.
मग अगं ती थोडीशी सॅड,
आणि आणि ती का रडत होती? हा सांग.
अगं ती थोडीशी सॅड झाली होती.
मग काय करणार तू, तिला मिठी मारणार का?
अगं तू फक्त मिठीच बघितलीस, जाऊ दे, जास्त नाही समजवत.
बघितलंय मी, म्हणूनच तू मला आणत नव्हतास इकडे.
अगं असं नाही, आता तुला कसं समजू? तू समजून घेणार आहेस की नाही?
नाही.
माझं ऐक, आपण चल जेवण करू. आणि असं काही नाहीये आमच्यात.
कशाला? बघितलंय मी सगळं, मला सगळं माहितीये. काय नाही, राहू दे.
अगं ऐक तरी पौर्णिमा.
पौर्णिमा काय नाही, जा वैष्णवीकडे जा, जा वैष्णवीकडे.
अगं पौर्णिमा, गावात आलो ना माझी वाईट वेळ सुरूच होती. आता कसं समजू हिला? वैष्णवी माझी एक चांगली मैत्रीण आहे बस, त्याच्या पलीकडे आमच्यात काय नातं नव्हतं आणि नसणार पण आहे. माझं प्रेम पौर्णिमा तुझ्यावर आहे आता.